हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्हाला सध्या माहीतच आहे की लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये सिद्धू आणि पूर्वीची एंगेजमेंट पार पडणार आहे आणि अ, तोच सगळा आता माहोल आहे. तुम्ही बघू शकता माझ्या बॅकग्राऊंडला आणि आता हा एंगेजमेंट सीन पार पडतोय आणि त्या निमित्तानेच माझ्यासोबत आहे पूर्वी, जी लक्ष्मी निवासमध्ये नव्यानेच अ, तिने एंट्री केलेली आहे. हाय पूर्वी, खूप स्वागत आहे तुझं celebrity katta.
नमस्कार नमस्कार आणि तुमचं सुद्धा स्वागत लक्ष्मी निवासच्या सेट.
कशी आहेस?
मी खूप कमाल, तुम्ही?
ओके, एकदम मस्त. बरं, आता खूप गोड दिसतेस तू या लुकमध्ये आणि अ, आता बघ ना, तू आता नवीनच इन झाली आहेस या मालिकेमध्ये, अ, तर एंगेजमेंट पार पडतेय, हे तुला आधी माहिती होतं की आता आपली एंट्री झाल्यानंतर सिद्धूची आणि तुझी एंगेजमेंट होणार आहे, असा एक सीन पार पडणार आहे, हे तुला आधी माहिती होतं?
अ, नाही, हे मला आधी माहीत नव्हतं. आणि जेव्हा मला कळलं की अ, आमची एंगेजमेंट होणार आहे तेव्हा माझं असं झालं की अच्छा ओके, सिद्धूसोबत पूर्वीची एंगेजमेंट होते, पण सिद्धू आणि पूर्वी हे तर पहिल्यापासून खूप चांगले मित्रमैत्रिणी आहेत आणि अचानक त्यांची एंगेजमेंट होते. सो जसा हा सगळ्यांसाठीच धक्का आहे तसाच सगळ्या प्रेक्षकांसाठी सुद्धा धक्का आहे की सिद्धूचं तर भावनावर प्रेम आहे, पण मग भावना आणि सिद्धूचं पुढे काय? मग पूर्वी तर त्याची मैत्रीण आहे, पण मग आता पूर्वी आणि सिद्धूचं जर एंगेजमेंट होते तर मग पुढे भावनासोबत काय होणार?
तर आता हा मला आता प्रेक्षकांना आधी हे सांगायचंय की तुम्हाला असं वाटत असेल की पूर्वी आहे पण अ, सिद्धू कुठे गेलाय, तर सिद्धू सीन मध्ये गेलाय, हो ना?
येस.
येस, त्याच्यामुळेच सिद्धू आता आमच्यासोबत नाहीये. तर एनिवेज पूर्वी, तर अ, आता हा जो काही सीन पार पडतोय, नुकताच आम्ही प्रोमो बघितलाय की ज्याच्यामध्ये तुमची एंगेजमेंट तर होतीये पण अ, सिद्धू जसा आलेला आहे, पाटावर उभा राहायला आलेला आहे, तो खूप खुश आहे आणि अचानक त्याला असं कळतं की तू आहेस त्याच्यासमोर.
हम्म. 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 हम्म.
ओके, मग तो अपसेट होतोय, रिंग खाली पडून भावनाच्याच समोर जाते ती रिंग. सो काय वाटतंय की तुला ती ही एंगेजमेंट पुढे कंटिन्यू होणार आहे, पार पडणार आहे नीट, की ते ट्विस्ट येणार आहे?
ट्विट्स तर ऑफकोर्स असणार आहे. अ, सिद्धू आणि पूर्वीची एंगेजमेंट ठरली आहे, तर अ, त्यांची एंगेजमेंट पार पडतीये की नाही पडतीये आता हे अ, तुमच्या सगळ्यांसाठी ऑफकोर्स सरप्राईज आहे. प्रोमोमध्ये जसं पाहिलंय आपण की ती रिंग खाली पडते आणि ती भावना उचलून देते. आता स्वतःचं प्रेम जर आपल्याला एक रिंग उचलून देते आणि सांगते की अ, दुसऱ्या मुलीच्या हातामध्ये ते रिंग घाल, तर सिद्धूचं आता काय होत असेल? म्हणजे खूपच वाईट बिचाऱ्याचं अ, आतमध्ये सगळं फिलिंग्ज होतात की आपलंच प्रेम आपल्याला सांगते की तू दुसऱ्या मुलीसोबत लग्न कर, जे की तिलाही बिचारीला कल्पना नाहीये की सिद्धूचं तिच्यावर किती प्रेम आहे. सो एंगेजमेंट होतीये की नाही अ, होणार हा तर एक खूप मोठा ट्विस्ट आहे. आणि बरं झालं तर मग पुढे काय, मग भावना आणि सिद्धूच्या नात्याचं पुढे काय, आणि मग पूर्वीचा यामध्ये नक्की भूमिका काय असेल?
हे सगळं तुम्हाला कळणार आहे, क- सगळ्यांना कळणार आहे, लवकरच कळणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला लक्ष्मी निवास रोज पाहावं लागणार.
मी तेच पुढचा खरं तर प्रश्न विचारणार होते की आता इथे खरं तर ट्विस्ट येणार आहे, पण जेव्हा पूर्वीला कळेल की भावना अ, भा- म्हणजे भावनावरती सिद्धूचं प्रेम आहे, त्याला ती आवडतीये, तर तेव्हा पूर्वीची भूमिका काय असेल? तुला ॲज अ जान्हवी म्हणून काय वाटतं की तिने काय करायला हवं?
अ, पूर्वी म्हणून तर मला आयडिया नाहीये की काय असणार आहे पुढे, पण जान्हवी म्हणून तर ऑफकोर्स जर कळतंय की सिद्धूचं प्रेम नाहीये अ, माझ्यावर आणि सिद्धूचं प्रेम एका वेगळ्या मुलीवर आहे, जी मुलगी खरंच खूप सुशील आणि एका चांगल्या घरातली आहे आणि जी खरंच खूप सिद्धूसाठी सुटेबल आहे, तर ऑफकोर्स ॲज अ जान्हवी म्हणून तर पूर्वी अ, स्वतःहून माघार घेईल असं मला वाटतं ॲज अ जान्हवी म्हणून. आता पूर्वीचं यामध्ये काय स्टेट असेल तर हे तुम्हाला सगळ्यांना जाणून घ्यावंच लागेल आणि त्यासाठी तुम्हाला नेहमी रोज दररोज आठ वाजता झी मराठीवर लक्ष्मी निवास पाहावं लागेल.
क्या बात आहे. बरं, आता आपल्याकडे ना फार वेळ कमी आहे. पूर्- अ, पूर्वी म्हणजे janhavi tambat माझ्यासोबत आहे. तर जान्हवी, कमाल लुक आहे. मी जसं मगाशी म्हटलं, प्रत्येक मुलीला, महिलांना साडीतला कुठला प्रकार आवडत असेल ना तर तो पैठणी, ठीक आहे. आणि तू आता ही पैठणी नेसली आहेस, खूप सुंदर आहे, कलर पण अ, सुंदर आहे, अट्रॅक्टिव्ह आहे.
हो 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 पैठणी.
तर अ, तुला किती आवडते खऱ्या आयुष्यामध्ये पैठणी किंवा साडी किती आवडते?
टू बी व्हेरी ऑनेस्ट, खूप अगोदर साडीचं तेवढं अट्रॅक्शन नव्हतं, कारण का ती मुळात कॅरी करता यायची नाही.
करेक्ट.
पण जेव्हापासून कॅरी करता येते तो तेव्हापासून साडी प्रचंड आवडते. आणि आपण म्हणतो की स्त्रीचं खरं सौंदर्य हे पूर्ण कपड्यामध्ये, साडीमध्ये खूप जास्त खुलून दिसतं, किंवा जितकी सादगी असेल अ, कुठल्याही महिलेच्या रूपामध्ये तितकी ती खूप सुंदर दिसते.
साडी.
सो साडी हा एक आपला असा प्रकार आहे की कुठेही कुठल्याही फंक्शनसाठी आणि कुठेही कधीही जाणारी अशी सुंदर साडी. त्यामुळे मला साडी नेहमीच आवडते. आणि आपल्या इथल्या लक्ष्मी निवासच्या सगळ्याच कॉस्ट्युमच्या टीमने, पूर्ण हेअर टीम, मेकअप टीम, सगळ्यांनीच सगळ्याच आर्टिस्टना रेडी करण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. प्रत्येकाचे लुक अगदी खूप छान पद्धतीने फायनल केले, त्यामुळे सगळे आर्टिस्ट कमाल दिसत आहेत आणि सगळेच खूप गोड दिसत आहेत.
पण आता बघतो ना आम्ही की ही ज्वेलरी, साडी, अ, नथ, तर हे सगळं आता प्रचंड बाहेर गरम होतंय, उन्हाळा चालू आहे आणि त्याच्यात तुम्ही हे दिवसभर अगदी लेट नाईट I think तुमचं पॅकअप होत असेल ना, तोपर्यंत हे तुम्ही कॅरी करताय, तर कितपत कठीण जात आहे आणि कसं मॅनेज करते करताय तुम्ही आता?
हो, नथ. हो. हम्म. गरमीमुळे तर सगळ्यांचेच हाल होत आहेत, त्यामुळे सगळ्याच आर्टिस्टकडे हे बघ आम्ही घेऊनच फिरतोय, कारण का याची अत्यंत गरज आहे. आणि तितकंच जे सगळे काम करतायत त्यांना सुद्धा प्रचंड गरमीमध्ये या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आमच्याकडे ॲटलिस्ट फॅन्स आहेत तरी प्रत्येकाकडे, पण प्रोडक्शनने सुद्धा सगळ्यांची खूप छान सोय केली. इथे अनाकोंडाज आहेत सगळ्यांसाठी लावलेले, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, सगळे एकत्र आहेत, त्यामुळे इतकं लक्ष जात नाही त्या गोष्टीकडे की आपल्याला गरम होतोय, त्रास होतोय, कारण काम करायचं सगळं एकत्र आहे, त्यामुळे मजा येते.
प्रत्येक मुलीलाच हे जाणून घ्यायचं असतं की ऍक्ट्रेस कशा स्वतःची स्किन मेंटेन करतात की ते स्वतःच्या स्किनला, कारण एकतर खूप छान तुमची स्किन असते, तुम्ही ती अ, टवटवीत ठेवत असता, तर ह्याच्यासाठी ऑफकोर्स मेहनत पण आहे, काळजीही तेवढीच घ्यायची असते.
हो
तर तू काय काळजी घेतेस आणि स्पेशली आता उन्हाळा चालू आहे त्याच्यासाठी तुझ्या स्किनची दररोज मेकअप असतो, काय काळजी घेतेस?
हो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हायड्रेट राहणं सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे. त्यामुळे जितकं पाणी पिता येईल, जितकं त्यामध्ये सब्जा टाकून पाणी पिता येईल, जितकं थंडावा आपल्याला मिळेल तितक्या गोष्टी करणं. सलाड्स सलाड्स तर प्रचंड खाणं, कारण का गरमी एरवी सुद्धा सलाड्स हे नेहमीच आपल्यासाठी हेल्दी आहेत आणि मला प्रचंड आवडतात सलाड्स, मी स्वतः बनवून घेऊन येते. सो त्या गोष्ट, कारण का त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळे आपण फक्त स्किन नाही तर आपली पूर्ण बॉडी हेल्दी राहते. आणि खास करून उन्हाळ्यामध्ये तर म्हणजे आपण जे म्हणतो की नारळ पाणी पिणं किंवा कोकम सरबत पिणं, या सगळ्या गोष्टी तर असतातच. आणि विशेष काळजी घेण्यासाठी माझ्या मते की बाकी बाहेरून काही लावण्यापेक्षा, म्हणजे ऑफकोर्स क्रीम्स ह्या सगळ्या लावाव्या लागतात, पण बाहेरून जास्त लावण्यापेक्षा आपण जे इंटेक करतो, जसं की जसं की आपलं खाणं असेल किंवा जे डाएट करतो आपण, सो डाएटने तर ऑब्व्हियसली या सगळ्या गोष्टी होतात. जसं वेळ मिळेल, जसं शूटमधून वेळ मिळेल तसं वर्कआउट करणं, या सगळ्याच गोष्टींमुळे जेव्हा सगळ्या गोष्टी एकत्रित एकत्रित करणं होतं तेव्हा खूप छान प्रकारे सगळं मेंटेन राहतं, म्हणजे स्किन सुद्धा आणि आपली हेल्थ सुद्धा. आणि प्रत्येक ॲक्टर हे खूप प्रकर्षाने करतो, म्हणजे कुठलाच ॲक्टर किंवा ॲक्ट्रेस ही गोष्ट टाळत नाही आपल्या स्किनची आणि हेल्थची काळजी घेणं. त्यामुळे खाण्यावर कंट्रोल आणि हेल्दी खाणं, that's it.
आत्ता आपण तुझी अ, ह्याच्या मालिकेमध्ये एंट्री झाल्यावर पहिल्यांदाच इंटरव्ह्यू करतोय, तर मला ऐकायला आवडेल की या मालिकेमध्ये तुला जेव्हा एंट्री करण्यासाठी कॉल आलेला होता तो पहिला कॉल काय होता, की कशा प्रकारे तुझं सिलेक्शन झालं ते सांगशील?
Yes, of course. सुरुवातीला मला कॉल आला होता आणि लक्ष्मी निवास हे म्हट आधी मुळात लक्ष्मी निवास ही महामालिका आपण म्हणतो, कारण का मालिका विश्वामध्ये पहिल्यांदाच एक तासाची मालिका चालू आहे आणि लक्ष्मी निवास प्रचंड झेप घेत आहे, दिवसेंदिवस झेप घेणं चालू आहे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रोडक्शन, दुसरी गोष्ट आपलं चॅनल झी मराठी चॅनल आणि या सिरियलमधले सगळे कलाकार सगळे कमाल सिनियर कलाकार आहेत. आणि माझं असं झालं की ह्या सगळ्यांसोबत मला काम करायचं आहे. आपल्या हर्षदाताई, तुषार सर, ह्या सगळ्यांसोबत काम करण्याची म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते आणि माझीही पूर्वीपासून होती. तसंच अक्षया मॅम, जान्हवी, सिद्धू, मेघन हे सगळेच जे आर्टिस्ट आहेत पूर्ण सिरियलमध्ये, पूर्ण थ्रू आउट जेवढे पण आर्टिस्ट आहेत ते सगळेच खूप कमाल आर्टिस्ट आहेत, सगळे माझे सिनियर आहेत. सो त्यांच्यासोबत काम करणं थोडंसं दडपण आलंच होतं शंभर टक्के, कारण का ऑलरेडी सिरियल सुरू आहे, त्यात माझी अशी लेट एंट्री होतीये. सो दडपण तर आलं होतं, पण प्रचंड छान वाटलं मला की जेव्हा लक्ष्मी निवास मला या मालिकेमध्ये विचारणं आलं आणि मला करायचं आहे. आणि एक तर एक खूप छान एक्सपिरियन्स माझा की हर्षदा मॅम सोबत मला खूप आधीपासून काम करायचं होतं, तुषार सरांसोबत प्रचंड त्यांच्याबद्दल मी ऐकलंय आणि खूप कमाल आहे दोघंही, सगळे आर्टिस्ट खूप छान आहेत. म्हणजे मला अ, सुरुवातीला असं अगदी वाटलंच नाही की मी पटकन एवढ्या सगळ्या आर्टिस्टमध्ये नवीन आली आहे किंवा माझी लेट एंट्री झाली आहे. अ, सगळ्यां सगळेच खूप वेलकमिंग आहेत, त्यामुळे मला तर खूप मजा येते सगळ्यांसोबत काम करायला आणि खूप गोष्टी शिकायला मिळत आहेत. माझं मी आल्यापासून ऑब्झर्व करते की कोण कसं बिहेव करतंय, कोणाची कामाची पद्धत कशी आहे, या सगळ्या गोष्टी शिकायला मिळत आहेत. यापेक्षा खूप म्हणजे अजून वेगळं भाग्य काय असू शकतं. So I am so happy.
Yes, खूप मजा आली तुझ्याशी गप्पा मारून. आणि खरं तर मी आता तू म्हणालीस तसं की नवीन आहेस तू या याच्यामध्ये आणि सगळे सिनियर आर्टिस्ट आहेत तुझ्यासाठी, आणि हे खरंच अ, खूप छान आहे की करिअरच्या सुरुवातीलाच इतक्या दिग्गज आर्टिस्ट सोबत तुला काम करायला मिळतंय, स्क्रीन शेअर करायला मिळते, की ऑल the best. आणि आम्ही येतच जाऊ सेटवरती, कारण आता वेळ फार कमी आहे, सीनला पण तुम्हाला जायचंय. सो तुला काय तुला कसं वाटतं?
वेल, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही आलात, मला खरंच खूप छान वाटलं. आणि अ, मालिकामध्ये मी काम करते, सगळ्यांसोबत एकत्र काम करते, त्यामुळे मी जसं बोलले तसं की एक्सपिरियन्स खूप छान मिळतो, शिकायला मिळतं आणि खूप मजा येते. आणि सगळ्यांनी अ, लक्ष्मी निवास सगळ्या लक्ष्मी निवासला सगळ्यांचं प्रेम मिळतच आहे, तर असंच प्रेम कायम कायम मिळत राहावं. आत- आमचे रिसेंटली शंभर एपिसोड झाले, असेच हजारच्या पुढे एपिसोड व्हावेत त्याचे.
Thank you so much आणि ऑल the best.
Thank you so much.